सातारा जिल्ह्यात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या 67व्या वर्धापन दिनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या ऐतिहासिक सोहळ्याचे नेतृत्व उत्तर महाराष्ट्र प्रमुख आणि nashik जिल्हा अध्यक्ष प्रकाश लोंढे यांनी केले. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातील हजारो पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने साताऱ्यात जमले होते. Republican Party of India Athawale गटचे प्रमुख नामदार रामदासजी आठवले आणि त्यांच्या पत्नी सीमाताई आठवले यांची प्रमुख उपस्थिती होती. साताऱ्यातील या सोहळ्यात विविध मान्यवरांनी सहभाग घेतला. त्यामध्ये राजाभाऊ सरोदे, उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांच्यासह अन्य महत्त्वपूर्ण व्यक्तींचा समावेश होता. कार्यक्रमात रामदास आठवले आणि प्रकाश लोंढे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. रामदास आठवले यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना प्रेरणादायी विचार दिले आणि रिपब्लिकन पार्टीच्या कार्याला पुढे नेण्यासाठी योगदान देण्याचे आवाहन केले. प्रकाश लोंढे यांनी आपल्या भाषणात रिपब्लिकन पार्टीच्या 67व्या वर्षाच्या संघर्षमय वाटचालीचा आढावा घेतला. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर चालत समाजातील सर्व घटकांना न्याय मिळवून देण्याची भूमिका अधोरेखित केली. या वर्धापन सोहळ्याला उपस्थित असलेल्या हजारो कार्यकर्त्यांनी आपल्या उमेदीचा जोश दाखवत पक्षाच्या पुढील वाटचालीसाठी आपले संपूर्ण योगदान देण्याची शपथ घेतली.
क्रांतिकारी जय भीम. ज्यांनी हे आयोजन केलं, अतिशय नीटनेटकं आयोजन केलं, त्या सर्व पश्चिम महाराष्ट्रातील पदाधिकारी, कार्यकर्ते, विशेषतः मी प्रथमतः बापूंचं अभिनंदन करेल की त्यांना पश्चिम महाराष्ट्राचं अध्यक्षपद दिलं. एकदा जोरदार टाळ्या गजरात त्यांचं स्वागत करा. खऱ्या अर्थाने मी जास्त अभिनंदन करेल त्या वाघमारे साहेबांचं, की वाघमारे साहेब इथं तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष चिटकून राहिले. एकदा झाला का तो, दुसरा झाला का तो, तिसरा मलाच पाहिजे. कोण म्हणतो मला प्रभारी आहे, कोण म्हणतो मी काहीच नाही, चाव मेव डल्ली खाव. परंतु तुमच्यासारखा स्वाभिमानी कार्यकर्त्यांना मुदत संपल्यानंतर स्वाभिमानानं जे मन मोठे करून स्वतः घोषित केलं, पुन्हा एकदा जोरदार टाळ्या जगात स्वागत करा. काय घडतं माहित नाही. खासदारकीची निवडणूक आली का बस निवडणूक गेलं का लगेच आमदारकी, तेच तेच मी सांगितलं, चाव मेव डल्ली खाव. आणि निष्ठा कुठे आम्हाला कळत नाही. परत एकदा आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या नावाने इशारा देतो, चुकून आम्ही कोणाच्या वाटेवर जात नाही, चुकीने आम्ही कोणाच्या वाटेवर जात नाही. तुम्ही पण आमच्या वाटेवर येऊ नका, पण चुकीनं कोणी तुम्ही आमच्या वाटेवर आला, आमची वाट मार्गे किंवा आमचा वाट अडवण्याचा किंवा वाट मार्गे करण्याचा प्रयत्न केला, तुमची वाट लावल्याशिवाय आम्ही आमच्या वाटेवर परत जात नाही. हा रिपब्लिकन पॅन्थरचा इशारा आहे. पॅन्थरच्या चळवळीने अनेक नेते बघितले. राजा भाऊ, अभिनंदन आहे तुमचं की ह्या अधिवेशनासाठी बघा मोठेपण आहे पश्चिम महाराष्ट्राचा नव्हे की आठवले साहेब, आम्ही केंद्र मानतो आमचा, पण तो कार्यक्रमाचा अध्यक्ष आपल्याला केलं, सर्व कार्यकारिणी सदस्य असतात. आणि अशा पद्धतीनं जर हीच परंपरा, ही जर शिस्त खऱ्या अर्थानं आजपासून लावली ना, तर मला असं वाटतं खात्रीशीर का येणाऱ्या वर्धापन 68च्या वर्धापन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचाच आमदार आणि एखादा मंत्री लाल दिवा घेऊन आल्याशिवाय राहणार नाही. आम्ही 10 वेळा सांगितलं आठवले साहेब, आम्ही निष्ठावंत कार्यकर्ते आहे. पॅन्थरच्या काळात सुद्धा आम्ही घोषणा केली होती, तेच तेच प्रत्येक ठिकाणी आम्ही सांगतो. काय सांगतो? पॅन्थरने आम्हाला काय शिकवलं? अरे अरे मर्दा होईल खुर्दा अन्याय करशील तर, अरे अरे मर्दा होईल खुर्दा अन्याय करशील तर, टरकाळी फोडेल फाडून टाकेल नावाचा हा पॅन्थर. आम्ही पॅन्थरचे कार्यकर्ते संयम पाळतो का? का संयम पाळतो? आम्हाला काय आमदारकी खासदारकी प्राप्ती देणार आहात? मी फक्त काय अपेक्षा करावं उभं राहिलोय की उत्तर महाराष्ट्राला आपण सर्व महाराष्ट्रात दिलं, सर्वांना दिलं, उत्तर महाराष्ट्र मात्र त्यापासून वंचित आहे. जे शक्य असेल ते उत्तर महाराष्ट्राच्या पदरात टाका, असे सर्व केंद्रीय कमिटी राज्य कार्यकारिणी. आणि मला जास्त बोलण्याची संधी, मला बोलायचं नाही, पण जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत. संविधान बोलायला लाजायचं नाही, या रामदास आठवलेचा आणि प्रकाश लोंढेच्या नादाला लागायचं नाही. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.
दीन दुबळे गोरगरिबांचे आणि आमचे भाग्यविधाता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या क्रांतिकारक विचारांना मी अभिवादन करते. स्टेजवरचे आपल्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आठवले साहेब आणि सर्वच माझा मुलगा जीत आणि सर्वच ज्येष्ठ आणि श्रेष्ठ कार्यकर्ते मंडळी, महिला वर्ग आणि सर्व राज्यामधून सर्व जिल्ह्यामधून आलेल्या सर्व कार्यकर्त्यांना माझा मानाचा जय भीम, जय भीम. खरं म्हणजे 67वा वर्धापन दिन हा आज आपण साताऱ्यामध्ये साजरी करत आहोत. हा प्रत्येक महाराष्ट्राच्या भागामध्ये साहेबांनी साजरी केलेला आहे. हा सातारा
पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला आचाराला नतमस्तक होतो. आजच्या या मंचकावर ज्यांच्या आशीर्वादानं, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा 67 वर्धापन दिन साजरा होतोय, ते आपल्या सर्वांचे आदरणीय लाडके नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे वारसदार आणि तमाम महाराष्ट्रामध्ये ज्यांनी तुम्हाला आणि मला क्रांती शिकवली आणि सांगितलं, हर जोर जुल्म की टक्कर में संघर्ष हमारा नारा है, बाबा ने ललकारा है, भारत देश हमारा है. या भूमिकेला आपल्या उराशी बाळगत या विचाराला घेऊन महाराष्ट्राची चळवळ देशात पोहोचवली आणि देशामध्ये एक नवी क्रांती घडवली ते आदरणीय नेते रामदासजी आठवले साहेब. या मंचकावर उपस्थित असलेले या सभेचे सन्माननीय अध्यक्ष राजाभाऊ सरवदे, त्याचबरोबर माझे मित्र आणि पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष, माझे अध्यक्ष मी अजूनही म्हणणार नाही, कारण इतक्या सहज आम्ही एकामेकाला स्वीकारतो, म्हणजे माझी म्हणण्यासाठी नव्हे तर येणाऱ्या काळामध्ये जे माझे सहकारी राहणार आहे, भले त्यांनी फार आनंदानं माझ्या गळ्यामध्ये माळ घातलेली आहे, पण मी तेवढ्याच आनंदानं त्यांना माझ्या बरोबर सामावून घेऊन उद्याचा पश्चिम महाराष्ट्र चालवणार आहे ते माझे सहकारी मित्र सूर्यकांतजी वाघमारे.
नाही, सूर्यकांतजी वाघमारे यांची महाराष्ट्र प्रदेशच्या सचिवपदी निवड आत्ताच आठवले साहेबांनी या ठिकाणी जाहीर केलेली आहे.
पुन्हा एकदा जोरात टाळ्या वाजवून सूर्यकांत वाघमारे.
पेटवण्यापेक्षा आपटवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आपल्याला निवडून यायचं असेल तर दुसऱ्या जाती जमातींना आपल्याला सोबत आणायचं आहे, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना सोबत आणायचं आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाला सर्वांमध्ये कोणी पाठिंबा दिला असेल तर मी आणि माझ्या पक्षाने दिला होता पॅन्थरच्या काळामध्ये. मराठा समाजातल्या गरिबांना आरक्षण मिळालंच पाहिजे. या साताऱ्यामध्ये जवळजवळ 5 ते 7 लाख महिलांचा, तरुणांचा, मराठा समाजाचा मोर्चा निघाला होता शांततेनं एकदम. आज माननीय मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाज खडबडून जागा केलेला आहे. मराठा समाज मराठा आरक्षणासाठी वाटेल ते करायला तयार आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे आमची मागणी आहे. एकनाथ शिंदेच्या, देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने 10% आरक्षण देण्याचा निर्णय घेतलेला आहे. राज्यामध्ये आरक्षण हे लागू करण्यात आलेलं आहे. कुणबी समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय ऑलरेडी आहे मंडल कमिशनचा. गरीब मराठा माणसाला आरक्षण मिळालं पाहिजे, त्यासाठी मनोज जरांगे पाटील आम्ही आपल्यासोबत आहोत. राज्यात आरक्षण मिळालेलं आहे, केंद्राचं कसं मिळवायचं बघूया.
आणि आम्ही तुमच्यासोबत आहोत, पण तुम्ही सुद्धा आमच्यासोबत राहिलं पाहिजे. तुम्ही आमच्यासोबत राहिला तर आम्ही तुमच्यासोबत, तुम्ही आमच्यासोबत राहिला नाही तरी आम्ही तुमच्यासोबत. आम्ही मराठा आरक्षणासाठी आम्ही तुमच्यासोबत आहोत. आणि म्हणून माननीय एकनाथ शिंदे सरकारला, देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारला, अजितदादा पवार यांच्या सरकारला एवढंच सांगणं आहे, माझा पक्ष आहे छोटा, माझा पक्ष आहे छोटा, पण जो काम करत नाही खोटा. खोटं काम आम्ही करत नाही आहे. इमानदार लोक आहोत आम्ही. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देश विकासाच्या दिशेनं भरधावपणे पुढे चाललेला आहे. नरेंद्र मोदींच्या काळामध्ये बाबासाहेबांची सगळी स्मारकं, मातंग समाजाला माझं निवेदन आहे, रिपब्लिकन पक्ष आपला पक्ष आहे, बाबासाहेबांचा पक्ष, अण्णाभाऊंचा पक्ष, लहुजी वस्तादांचा पक्ष, महात्मा ज्योतिबा फुलेंच्या विचाराचा पक्ष, सावित्रीबाई फुलेंचा आदर्श ठेवणारा पक्ष रिपब्लिकन पक्ष आहे. मातंग समाजाने सुद्धा रिपब्लिकन पक्षात आलं पाहिजे. चर्मकार समाज आहे, कक्कया समाज आहे, बाकीचे सगळे समाजाचे शेड्यूल कास्टचे लोक आहेत. सगळ्यांना माझं निवेदन आहे की या तुम्ही रिपब्लिकन पक्षामध्ये, आपण मोठा पक्ष बनवूया, तुम्हाला एक सत्तेचा वाटा देऊ, पण तुमचा समाज आमच्यासोबत आला पाहिजे. कार्यकर्त्यांना निवेदन आहे की नक्की राजाभाऊंनी सांगितलं कुणा कुणाला काय मिळालं, ज्यांना मिळालं नाही त्यांना मिळेल, हळूहळू टप्प्याटप्प्यानं मिळेल. पण आमच्याकडं एकनाथ शिंदेजींनी, देवेंद्रजींनी, अजितदादांनी थोडं लक्ष द्यावं. माझ्यासोबत गोरगरीब कार्यकर्ते भिंगरीसारखे माझ्या पाठीमागे फिरत असतात, माझ्यासोबत येत असतात, वाटेल ते काम करत असतात, त्यांच्याकडे लक्ष द्या. सत्ता आपल्या हातामध्ये आहे. उद्या आपल्याला या महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार आणायचं आहे, त्यासाठी दलित मतदारांची नितांत अशी आवश्यकता आहे, बौद्ध मतदारांची आवश्यकता आहे. आम्ही आहोत तुमच्यासोबत, आम्ही आहोत तुमच्यासोबत, नरेंद्र मोदींच्या सोबत आम्ही आहोत. या महाराष्ट्रामध्ये गावागावामध्ये माझा पक्ष आहे. गट असतील RPI मध्ये, पण 2-4 हजार रुपये लागतात, 5,000 रुपये लागतात. मुंबईवर गाडी करायची असेल तर 15-20 हजार रुपये लागतात. एवढे पैसे आणायचे कुठे? पण ते पैसे आणायचे कुठून हे माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे. मी कुणाकडून पैसे आणत नाही. का आणत नाही? तर मी कोणाला पैसे मागत नाही, कारण मला कोणी देतच नाही.
ठीक आहे, सांगायचं उद्देश एवढाच आहे की आपल्यामध्ये तेवढी ताकद असली पाहिजे. ठीक आहे, आपल्याकडे नाही आहे. चळवळीत काम करताना मी चळवळ देश फार सगळ्या देशामध्ये वाढवलेली आहे. माझ्याकडे काही पैसे होते असं अजिबात नाही आहे. कपडे मात्र माझे चांगले असायचे. प्रांताच्या काळामध्ये कपडे माझे चांगले असायचे. कुठे एखाद्या जिल्ह्यामध्ये गेलो तर मला कपडे घेऊन द्यायचे. आणि सर्वात मला जास्त कपडे घेऊन देणारा राजा चौधरी आहे. म्हणजे सोलापूरमध्ये गेलो त्या ठिकाणी अनेक त्याचे मित्र आहेत. एका मित्राला सांगितलं की ते हे घ्या, ते घ्या, एवढे कपडे घ्या, तेवढे कपडे घ्या. मग घ्या म्हणता तरी मी घेतो. तो कपड्याचा विषय नाही आहे, परंतु ठीक आहे. आपण सर्वजण अत्यंत चांगल्या तळमळीनं काम करणारे लोक आहोत. सत्तेपर्यंत पोहोचण्याचं काम आपण केलेलं आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या आदेशाप्रमाणे, त्यांच्या मिशन प्रमाणे. मतखानाच्या राजकारणामुळं काय फार विशेष घडलंय असं नाही. माझ्या विरोधामध्ये कोणी काय बोलत असेल ते बोलू द्या. ज्यांना बोलायचं असेल त्यांना माझ्या विरोधामध्ये बोलू द्या, पण वेळ आली तर मला त्यांचं पोल खोलू द्या. पण मी कुणाचे पोल खोलत नाही आहे. माझं मिशन आहे बाबासाहेब आंबेडकरांचा विचार घराघरापर्यंत पोहोचवायचा. माझं मिशन आहे देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये बाबासाहेबांचा RPI घेऊन जायचं, निळा झेंडा घेऊन जायचं. आणि नॉर्थ ईस्ट मध्ये दलितांचं पर्सेंटेज अजिबात नसल्यासारखं आहे. त्या ठिकाणी ट्रायबल कम्युनिटी मोठ्या प्रमाणामध्ये आहे, ख्रिश्चन कम्युनिटी, ट्रायबल कम्युनिटी मोठ्या प्रमाणात आहे. आपण लक्षद्वीपला गेला तर त्या ठिकाणी 70,000 फक्त त्या पॉप्युलेशन आहे, 70,000 फक्त. आणि 70,000 पॉप्युलेशन आहे आणि लोकसभेचं मतदान 65,000 आहे. त्या ठिकाणी सगळे मुस्लिम आहेत, मुस्लिम आहेत म्हणजे ट्रायबल आहेत. टिपू सुलतान यांच्या काळामध्ये टिपू सुलतान या ठिकाणी गेले, त्यांचं त्या ठिकाणी राज्य होतं आणि त्या ठिकाणी सगळे हिंदू नंतर मुस्लिम झालेले आहेत. मुस्लिम समाज के बारे में मेरा कहना यह है कि मुस्लिम समाज ने मतलब हमारे साथ रहने की आवश्यकता है. हम आपके खिलाफ नहीं है, नरेंद्र मोदी जी आपके खिलाफ नहीं है. एक तो मंडल कमीशन में जो 80% मुस्लिम कम्युनिटीज आती है, आपको भी रिजर्वेशन मिलता है. दूसरा, ई इकोनॉमिक वीकर सेक्शन का जो 10% आरक्षण हमारे मोदी सरकार ने दिया है, उसका भी आपको फायदा होता है.
जो योजना मोदी जी ने लागू की है, जनधन योजना है, आवास योजना है, उज्ज्वला योजना है, आयुष्मान भारत योजना है, कई योजनाएं हैं, उस योजनाओं का फायदा मुस्लिम कम्युनिटी को भी होता है. ऐसा रूल नहीं कि भाई मुसलमान को नहीं देना है. लेकिन कांग्रेस वाले राहुल गांधी जी वो भी थोड़े ज्यादा एक्टिव बन गए, क्योंकि मैं इतना बताना चाहता हूं कि राहुल गांधींची ज्या जागा निवडून आलेल्या आहेत, सुरुवातीला 44 जागा निवडून आल्या, 2014 मध्ये काँग्रेसच्या 44 जागा निवडून आल्या, 19 मध्ये 52 जागा निवडून आल्या आणि आता 99 जागा निवडून आल्या आणि bjpला आता मिळालेल्या जागा 240 241 आहे. या तीन निवडणुकींच्या जागांची बेरीज केली तर bjpच्या जागा जास्त आहेत. त्यामुळं राहुल गांधी म्हणतायत की आम्ही आता इथं ठीक आहे, तुम्हाला चांगल्या जागा मिळाल्या, अभिनंदन तुमचं, पण तुम्ही संविधान बदलणार अशी चर्चा केली, पण मी तुम्हाला सांगतो बंधू आणि भगिनीनो, माझ्या बाबांचं संविधान कोणालाच बदलता येणार नाही. जर कोणी बदलण्याचा प्रयत्न केला तर शिवाजी महाराजांच्या वाघ नख्याने मी काय करेन ते तुम्हाला सांगितलेलं आहे. पण बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान कोणी बदलू शकत नाही. प्रचार करण्यात आला, हे संविधान बदलणार, हे आरक्षण काढणार, पण आमचा जय भीमवाला समाज असा आहे की जर आमच्या पायावर कोणी पाय दिला तर याद राखा, आमच्यासारखे कडू अवलादीचे लोक कोणी नाही. आम्ही मरायला न घाबरणारे असे लोक आहोत. उद्या मरायचं आहे त्याऐवजी आज आम्ही मरायला तयार आहोत बाबासाहेब आंबेडकरांच्यासाठी, आमच्या बाबांसाठी वाटेल ते. आरपीआयचा वाघ आला, आरपीआयचा आला वाघ, आणि आता आली तुला जाग. अरे तुला फुलवायची आहे माझ्या बाबांच्या विचाराची बाग, अरे तुला फुलवायची आहे बाबासाहेबांच्या विचाराची बाग. आणि जर बाबांना कोणी विरोध केला तर आपल्या जवळ आहे आग. आग ओकायला आम्ही कमी नाही. एकदा आग लावायची ठरवलं तर आम्ही सगळं पेटवून देऊ शकतो, पण आम्हाला पेटवायचं नाही.
बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला पेटवायला शिकवलं नाही, आम्हाला विझवायला शिकवलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला विझवायला शिकवलेलं आहे, पेटवायला शिकवलं नाही. पेटवायचं म्हटलं तर एका मिनिटामध्ये आम्ही पेटवू शकतो, पण नाही पेटवायचं आम्हाला. आम्हाला कोणालाही पेटवायचं नाही. पेटणारी पेटतात, पेटू द्या त्यांना. आम्ही कुणाला पेटवण्याचा विषय अजिबात नाही. पेटवण्यापेक्षा नावं सगळे अगोदर घेतलेलीच आहे, नावं सगळ्यांची घेतलेलीच आहे. मी आता एक दोन चार लोकांची नावं घेतली, सगळे माझ्याकडे चकामका बघतात. नंतर मला फोन करतात की साहेब माझं घेतलं नाही. नावाचा विषय नाही आहे. सगळे सगळे आपले कार्यकर्ते, सगळे स्टेट कमिटीचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, ऑल इंडियाचे कार्यकर्ते इथं उपस्थित आहेत, महिला कार्यकर्ते आहेत, युवा कार्यकर्ते आहेत, पक्षाच्या कमिटीचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण कामाला लागायचं आहे, महायुतीला सत्तेवर आणायचं आहे, ज्या RPIला जागा मिळतील त्या जागा निवडून आणण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. नंतर जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, नगरपालिका आहेत, महानगरपालिका आहे, त्या निवडणुकीच्या तयारीला आपण लागायचं आहे. कुठं कुठं आपल्याला उभं राहायचं आहे त्याचं आपण यादी तयार करायची आहे. आणि शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी जे आपले मित्र पक्ष आहे त्यांच्याशी बोलायचं आहे. म्हणून आपला मी फारसा वेळ घेत नाही. आपल्या सगळ्यांना परत जायचं आहे. वास्तविक सभा ही आपली 1-1.5 तासामध्ये संपायला हवी. इतर पक्षामध्ये एवढे लोक पक्ष बोलत नाही आहेत. आम्ही माणसं आणलेले आहेत, त्यांनी माणसं आणलेले आहेत आणि ही चर्चा होते की आम्ही माणसं आणलेले आहेत, आम्हाला बोलायला मिळालं नाही, ज्यांनी माणसं आणली नाही त्यांना बोलायला मिळालेलं आहे. तर त्यासाठी मी एवढंच सांगतो की ज्यांनी माणसं आणली नाहीत त्यांना यासाठी बोलायला देतोय की त्यांनी नंतर माणसं आणायची आहेत. त्यामुळं बोलण्यामध्ये ठीक आहे, सगळ्यांना बोलायला संधी देता येत नाही, पण आपण आणि लीडर जो असतो तो माणसं आणणारा लीडर असतो. लोक नेता बनायचं असेल तर तुम्हाला हे कामं करायची आहेत. मी सुरुवातीला भाषण करत नव्हतो. अनेक वर्षी मी माझं लोकांसमोर आता भाषणामध्ये नव्हतो, पण आज मात्र आपण मोठ्या संख्येने इथं आलात, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा हार्दिक आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. ही सभा आणि वर्धापन दिनाच्या सर्वांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि ही सभा संपलेली आहे हे अध्यक्षांच्या वतीने मी जाहीर करतो. जय भीम, जय भीम, जय भीम. RPI जिंदाबाद, RPI जिंदाबाद, बाबासाहेब जिंदाबाद, शिवाजी महाराज जिंदाबाद, अण्णाभाऊ साठे जिंदाबाद, महात्मा फुले जिंदाबाद.
माईक द्या. विविध संस्थांच्या वतीनं साहेबांचा सत्कार.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातारा.